नमस्कार, मी विनय कांबळे. आपण पाहतात REPUBLICAN VOICE24 news. आवाज तुमचा, बातमी आमची. चॅनलवर नवीन असं चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपल्यासाठी विशेष मुलाखतीमध्ये माजी नगरसेविका कमलाबाई यादवराव सोनकांबळे हे इच्छुक उमेदवार आहेत. ते प्रभाग क्रमांक 3 मधून महिला अनुसूचित. तर आपलं स्वागत आहे मॅडम.
जय भीम, नमस्कार.
काय तुमचं विजन आहे आणि काय विजन घेऊन तुम्ही ही निवडणूक लढवणार आहात?
आम्ही ते हरिजन कॉलनीचं पलाट दिलं नाहीत आपल्या सिद्धार्थनगरमध्ये नावानं करायचं. सिद्धार्थनगरच्या सगळ्या लोकांना मालकीपत्र द्यायचं.
अजून दुसरं काय विजन आहे?
दुसरं आता सगळे आता रस्ते, नाल्या, रोड, काहीच व्यवस्था नाही इकडं. तर ह्या रमायनगरमध्ये निव्वळ व्यवस्था नाही, नुसते मच्छर येऊ लागल्यात.
तुम्ही माजी नगरसेविका होता, तर अनेक मुद्द्यावर तुम्ही कोणते कोणते तुम्ही तुमच्या काळामध्ये कामं झाले होते?
आमचं केलंय की तिकडं ते महिलाचं हे होतं शौचालय, शौचालय बांधकाम करायला लावलं मी जाऊन तिथं नगर बोलत होतो मीटिंगमध्ये मी, हे करा ते करा, हां सगळं करायला लावत होतो.
आपल्यासोबत अजून वायजी गुरुजी, त्यांच्या नावानं वायजी सर म्हणून त्यांना ओळखलं जातं आणि ते वरिष्ठ नेते देखील आहेत देगलूरमध्ये. त्यांचं काय म्हणणं आहे सर? आगामी काही स्थानिक दिवसामध्ये, काही दिवसामध्ये निवडणुका होत आहेत, तर कसं बघता आणि तुमचे पत्नी या ठिकाणी या निवडणुकीमध्ये थांबणार आहेत, काय?
यापूर्वी आम्ही दोघंही देगलूर नगरपालिकेमध्ये सिद्धार्थनगरचं प्रतिनिधित्व केलेलं होतं. <clears throat> तर यावेळीसुद्धा आमची अशी इच्छा आहे की जे हरिजन कॉलनीचे जे प्रलंबित प्रश्न आहेत, विशेषतः जागेचा प्रश्न जो आहे, जो अनेक 70 वर्षापासून जवळपास त्या संबंधित लोकांना मालकी प्रमाणपत्र मिळालेलं नाही आणि नगरपालिका जाणून बुजून टाळाटाळी करत आहे, तर ते वाटप करण्याच्या संदर्भामध्ये युद्ध पातळीवर आम्ही त्यासाठी प्रयत्न करायची आमची इच्छा आहे आणि या माध्यमातून ते काम मार्गी लागावं ही आमची इच्छा आहे. मुळामध्ये लेआउट प्लॅन सुरुवातीला मंजूर नव्हतं, ते मंजूर करण्याचं काम माझ्या सौभाग्यवती कमलाबाई यांनी 1987ला त्याचा पाठपुरावा केला होता आणि कमिशनने त्याला ते लेआउट प्लॅनला मान्यतासुद्धा दिलेलं आहे. आता फक्त मालकी प्रमाणपत्र देण्याबद्दलसुद्धा आयुक्तांनी त्या संदर्भात एक आदेश दिले आहेत. त्या आदेशामध्ये त्यांनी क्लिअर लिहिलेलं आहे की जिल्हाधिकारी आणि उपजिल्हाधिकारी या दोघांच्या समन्वयातून या हरिजन कॉलनीतील लोकांना मालकी प्रमाणपत्र देण्याची कारवाई करण्यात यावी असे आदेश 89ला दिलेले आहेत, पण त्या बाबतीत ती कारवाई झालेली नाही. ते मार्गी लावण्याचे काम आम्ही या निमित्तानं करू इच्छितो.
काही मी यामध्ये देगलूरमध्ये एक वरिष्ठ नेते म्हणून तुम्ही काम केलेलं आहे पक्षामध्ये. आता तुम्ही काँग्रेसकडून इच्छुक आहात, तुम्ही आतापर्यंत राष्ट्रवादी पक्षामध्ये होतात. काय वाटतं की तुम्हाला राष्ट्रवादी सोडावं लागली, यामागचं कारण काय होतं?
नाही, राष्ट्रवादी सोडण्यामागचा उद्देश म्हणजे शरद पवार गटामध्ये मी होतो, त्या अगोदर मी समाजवादी पक्षामध्ये काम केलेलं आहे. जवळपास 74 पासून मी राजकारणात आहे आणि विशेषतः आम्ही देगलूर हे शहर समाजवादी पक्षाचं गड राहिलेलं आहे. देगलूर असो, बिलोली असो, मुखेड असो, हे समाजवादी पक्षाचे गड होतं. त्या त्या ठिकाणचे नगराध्यक्षसुद्धा त्या त्या पक्षाचेच होते, म्हणून आमचं अनेक वर्ष आम्ही त्या पक्षात काम केलेलं आहे. त्यानंतर मधल्या काळामध्ये या आमच्या जनता दलाचे जे राष्ट्रीय अध्यक्ष होते देवेगौडा यांच्या मुलांनी पक्ष सोडून पक्षाच्या विरुद्ध भूमिका घेऊन त्यांनी ते BJPशी अलायन्स करून त्या ठिकाणी सरकार स्थापन केलं. त्याच्यामुळं ते आम्हाला आवडलं नाही, म्हणून आम्ही त्या काळामध्ये शरद पवार काँग्रेसमध्ये आम्ही सगळं देगलूरचं युनिट तिकडे आम्ही सामील झालो होतो आणि तेव्हापासून आम्ही इथं होतो. पण आता परवा जे प्रकरण झालं त्याच्यामध्ये असं की काही आमचा ग्रुप, आमच्या इथे दोन गट पडले. एक गट असं म्हणतो की बरं सत्ताधारी पक्षातले म्हणजे कामं होतात आणि त्याच्यामुळं तिकडे जायला पाहिजे, असं एक विचारप्रवाह आमच्या पक्षामध्येच चालू होता. आणि आम्ही काही लोक असे जुने असे होतो की आम्ही सुरुवातीपासून समाजवादी विचाराचं, संविधानिक तत्वानं जाणारे माणसं आहोत. त्याच्यामुळं आम्हाला वाटलं की ते BJPशी अलायन्स केलेला पक्ष असल्यामुळं आम्हाला ते नको वाटलं, म्हणून आम्ही हा मार्ग समाजवादी धर्मनिरपेक्ष सेक्युलर असलेल्या काँग्रेसमध्ये जाण्याचा निर्णय घेतला.
आता हा प्रभाग क्रमांक 3 मधली ही जी सीट आहे, इथली जी उमेदवारी आहे ती SC महिलासाठी राखीव आहे. तर यामध्ये तुम्ही निवडणूक लढवता, आतापर्यंत तुम्ही सत्ता देखील भोगलेली आहे, तर पुन्हा एकदा तुमची इच्छा आहे, नेमकं यामागचं कारण काय?
इच्छा का फक्त आम्हाला ते प्रलंबित प्रश्न जे गेल्या 70 वर्षापासून पडलेले आहेत ती मार्गी लावणं हा प्रमुख हेतू आहे आमचा. बाकी आम्हाला काय राजकारणात विशेष इंटरेस्ट आहे असंही नाही. या भागातले जे प्रश्न सोडवण्यासाठी, त्याला पाठपुरावा करण्यासाठी आणि त्याची त्या संबंधातली सगळी माहिती मला अवगत असल्यामुळं माझी अशी इच्छा आहे की ते समाजाचे काम म्हणून गेल्या अनेक वर्षांपासून पेंडिंग पडलेलं आहे, ज्याच्यामुळं ज्या लोकांना घरं बांधायचे आहेत त्यांना मालकीपत्र नसल्यामुळं बँक लोन देत नाही, ते लोन नसल्यामुळं बांधकाम करू शकत नाहीत, नगरपालिका बांधकाम परमिशन देत नाही. अशा अनेक अडचणीमुळं लोक त्यांच्याकडे रसीद असून सुद्धा ते बेघर असल्यासारखे आहेत, त्यांचं कुठलंही ओनरशिप त्यांच्याकडे नाही. आज पुन्हा त्या बरेच लोक अजून ज्यांना रसीद ज्यांनी घेतले 1961 साली 21 रुपये नाममात्र किंमत नगरपालिकेने त्या प्लॉटची ठरली होती, ते 21 रुपयाचे पावत्याधारक सुद्धा 10 ते 15 लोक अजून शिल्लक आहे ज्यांना प्लॉट मिळालेलेच नाहीत. त्या लोकांचा सुद्धा प्रश्न मार्गी लावणं जरुरीचं आहे आणि हे मार्गी लावण्यासाठी नगरपालिकेत प्रतिनिधित्व करायला मिळालं तर जास्त उचित होईल असं मला वाटतंय. त्यामुळं त्या त्या हेतून प्रेरित होऊन मी त्या नगरपालिकेच्या रिंगणामध्ये उतरण्याचा निर्णय घेतला आहे.
तुम्ही जसं सांगताय की जे प्रलंबित प्रश्न आहे आणि त्या प्रश्नासाठी तुम्ही निवडणूक लढवता, तर विकासाचे अजून दुसरे मुद्दे काय आहेत की तुम्ही आता प्रभाग क्रमांक 3 आता 3 मधून लढवता आणि 4 मध्ये तुमचं देखील तिकडे घर होतं, पण आता या 3 मधून तुमचे लढायचे चाललंय, तर या मागचं कारण काय आणि दुसरे कोणते महत्वाचे विकासाचे मुद्दे आणि तुमचं विजन कशा पद्धतीचं आहे?
आता या भागामध्ये रस्ते नाहीत, रोड नाहीत, नाल्या नाहीत, ड्रेनेजची लाईन नाही. आणि ह्या सगळे ते दर्गाचा एरिया असो, खाजीबाबा नगर असो, रमाई नगर असो, या भागामध्ये या सुविधा पुरवणं जरुरीच आहे. त्यासाठी आम्ही निवडून गेल्यानंतर निश्चित त्यासाठी प्रयत्न करू. आणि दुसरा एक मुद्दा असा आहे की हरिजन कॉलनीमधला जो समाज मंदिरासाठी म्हणून नगरपालिकेने 1974 ते 80च्या काळामध्ये जवळपास 10 प्लॉट समाज मंदिरासाठी बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावानं सभागृह बांधण्यासाठी म्हणून आरक्षित केलेलं आहे. आणि त्या ठिकाणी त्या काळामध्ये सभागृहही बांधण्यात आलं होतं, पण ते मोडकळीस आलेलं आहे. त्या ठिकाणी जवळपास 15 ते 20 गुंठे जमीन आरक्षित केलेली आहे. त्या जागेवर नव्यानं त्याचं पुनरुत्थान करणं आणि ते मागासवर्गीयाचं जे फंड आहे त्या फंडातून त्या ठिकाणी 2 मजली इमारत त्या ठिकाणी सभागृहाची उभा करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करायचा माझा मानस आहे. आणि त्या ठिकाणी त्या इमारतीवर बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा उभारता येतो काय, यासाठी माझे प्रयत्न राहणार आहेत.
सर, तुम्ही जे सांगताय की जे अनेक मुद्दे आहेत विकासाचे त्या संदर्भात तुम्ही भाष्य केलंय, पण दुसऱ्या एक बाजूला असं बघण्यात जातं की प्रभाग क्रमांक 3 मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इच्छुकांची गर्दी, आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केल्यामुळे अनेक जणांचं यामध्ये अनेकांची इच्छुकांची उमेदवारी मोठ्या प्रमाणात आहे. तर तुम्हाला काय म्हणून या ठिकाणी उमेदवारी मिळाली पाहिजे आणि काय कारण आहे?
नाही का, कारण एवढंच आहे की मला अनुभव दांडगा आहे, त्याच्यातला माझा राजकीय प्रवास मोठा आहे, त्याच्यामुळे त्या अनुभवाचा फायदा समाजासाठी करून द्यावं ही माझी त्यामागची भूमिका आहे. जर समाजाने किंवा त्या पक्षाने जर मला संमती दिली, परमिशन दिलं तर मी माझ्या मिसेसला निवडणुकीमध्ये उभा करणार आहे, अन्यथा नाही.
समजा तुम्हाला जर उमेदवारी नाही मिळाली, तुम्ही ज्येष्ठ देखील या ठिकाणी नेते आहात देगलूरमधले, समजा तुम्हाला उमेदवारी नाही मिळाली, तुम्हाला या प्रश्नासाठी अपक्ष लढण्याची जर तयारी असेल तर तुम्ही निवडणूक लढण्याची तयारी आहे का? निवडणूक लढण्याची तयारी नाही.
नाही नाही, काही नाही. ते ते पक्षानं तिकीट दिलं तरच काय, नाही तर नाही. आपण तेवढी तयारीच नाही, अपक्ष लढवायची ताकद नाही.
आपल्यासोबत कमलाबाई यादवराव सोनकांबळे आणि त्यांचे यादवराव सोनकांबळे बाजी गुरुजी यांचं प्रतिष्ठित देगलूरमधले एक नेते आहेत आणि वरिष्ठ नेते आहेत. त्यांनी सांगितलं की प्रभाग क्रमांक 3 मधून इच्छुक उमेदवार आहेत कमलाबाई आणि यांचं म्हणणं आहे की एक विजन घेऊन जे काही महत्त्वाचे मूलभूत प्रश्न राहिले होते, जे हरिजन कॉलनी होती त्या हरिजन कॉलनीचे जे प्लॉटधारक आहेत त्यांना अजूनही जागा मालमत्ता त्यांना मालमत्ता भेटली नसल्यामुळे त्यांच्या त्या प्रश्नासंदर्भात त्यांनी आवाज उचलण्यासाठी ही निवडणूक लढणार आहे असं सांगितलं आहे. मात्र पक्षाकडून त्यांना ही उमेदवारी मिळणार का येणार का बघावं लागणार आहे. 24 न्यूज देगलूर.